हॅलो फ्रेंड्स, मी भूषण स्वागत करतोय तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय तुमच्या आमच्या आवडतीची गुलाबजामून रेसिपी. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, तेव्हा तुम्हीही तुमच्या घरी नक्की रेसिपी बनवा, सर्वांना खूप आवडेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. गुलाबजामुन बनवण्यासाठी आपण घेतला आहे gits गुलाबजामुन प्रीमिक्स, वेलची, दूध आणि साखर. सर्वप्रथम गिट्स प्रीमिक्समध्ये थोडं थोडं कोमट दूध टाकून व्यवस्थित पीठ मळून घेऊयात. हे मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही झालं पाहिजे. आता आपण व्यवस्थित गुलाबजामुनचं पीठ बनवून घेतलं आहे. आता पिठावर एक बाउल ठेवूयात, जेणेकरून पिठामध्ये तणाव निर्माण होईल, त्याने गुलाबजामुन अधिक सॉफ्ट बनतील. तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवूयात. त्यासाठी आपण घेतला आहे 2 कप पाणी आणि 2 वाटी साखर. त्यात आपण वेलची पावडर देखील टाकूयात, जेणेकरून आपल्याला वेलचीचा फ्रेग्रन्स मिळेल. आता तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनच्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे तणाव आलेला आहे, पीठ सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण पिठाचे लहान लहान गोले करूयात, त्यांना हलक्या हाताने व्यवस्थित गोलाकार देऊयात. ही कृती आपल्याला सावकाश करायची आहे, नाहीतर गुलाबजामुनमध्ये क्रॅक्स येतील. आता सर्व गुलाबजामुनला आपण आकार दिलेला आहे. त्यांना आता आपण गॅसवर तेल गरम करत ठेवलं होतं, त्यात सावकाश सोडूयात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, गॅस हा लोअर फ्लेमवरच असायला हवा. आता आपण सावकाशपणे त्यांना तेलामध्ये फ्राय करूयात, त्यांचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता गुलाबजामुनला चांगला कलर आलेला आहे. आता आपण सर्व गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि लगेचच जो आपला साखरेचा पाक आहे त्यात गरम गरम गुलाबजामुन टाकून घेऊयात आणि 15 ते 20 मिनिटे साखरेच्या पाकामध्ये गुलाबजामुन ठेवूयात, जेणेकरून गुलाबजामुन चांगल्या प्रकारे पाकातमध्ये शोषून घेतील. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेले आहेत. स्वीट शॉपमधून गुलाबजामुन विकत आणण्यापेक्षा आता तुम्ही घरच्या घरी गुलाबजामुन बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. अशा प्रकारे आपली गुलाबजामुन रेडी आहेत. उद्या मी माझ्या ऑफिस कलिगसाठी हे गुलाबजामुन घेऊन जाणार आहे, तर पाहूयात त्यांना कसे वाटतात. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, तेव्हा तुम्हीही तुमच्या घरी नक्की बनवा.